आजचा हा एकच पदार्थ खाल्ल्यावर तुम्हाला शिरवाळे खाल्लेल्याची चवही मिळणार आहे आणि पातोळ्या खाल्लेल्याची चवही मिळणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी सारण करून घेते. एक चमचाभर खसखस घातली आणि चमचाभर तूप घातलं, गूळ विरघळवून घेतला, त्यावरती खोबरं घालून घेतलं ओलं आणि वाफ काढून घेतली. वेलची पावडर सुद्धा घातली. आता आपण पिठाची उकड काढतोय, त्यासाठी पाणी घातलं, चिमटीभर मीठ घातलं आणि अर्धा चमचाभर तेल घातलं आणि उकळत्या पाण्यामध्ये छान पिठाची मऊसूत अशी उकड काढून घेतली आणि पेल्याने छान मऊ मऊशी मळून सुद्धा घेतली. आता हळदीच्या पानांमध्ये पातोळ्या करतोय आणि चकलीच्या साच्यामध्ये जी जाळीची चकती असते त्याच्यावरती आपण शेवेसारख्या पातोळ्या हळदीच्या पानावरती घालून घेतल्या. सारण घातलं, वरती थोडीशी एक केसर काड्या घातल्या आणि वाफवून घेतल्या. आता ओल्या नारळाचं दूध आपण काढतोय, त्यासाठी नारळाचा चव मिक्सरमधून फिरवून घेतला, पिळून घेतला, त्यामध्ये गूळ आणि वेलची पावडर घातली, अगदी चिमटीभर हळद घातली कलरसाठी आणि हे नारळाचं दूध कोकोनट मिल्क तयार आहे. तर आता ह्या पातोळ्या सुद्धा बनवून झालेल्या आहेत. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेच, नक्की.